कोल्हापूरच्या कागलमध्ये जाऊया. samarjeet ghatge यांचा पक्षप्रवेश झाला आणि ते स्वतः बोलतायत.
की कागल विधानसभेच्या आमदारकीच्या प्रचारावेळी साहेब आपल्या लोकांचा हक्कानी मागणी आहे की 3 सभा पाहिजे. कागल, गडहिंग्लज, उत्तूरला आपल्या 3 सभा लागणार. लागणार का नाही? लागला का नाही? हात वरती करा. आणि आदरणीय जयंत पाटील साहेब, शेवटची सभा गैबी चौकला आपण आलं पाहिजे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी गैबी चौकाच्या शेवटच्या सभेमध्ये आलं पाहिजे. साहेब, मागच्या वेळी त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय, होय का नाही? बरोबर. आता मी या बाजूला आहे, आता माझ्या कार्यक्रमाला येऊन आपणच म्हणणार टप्प्यात आल्यानंतर आपण कार्यक्रम करता, असं आपण बोलला, मी नाही बोललो. त्याच्यामुळं आता शेवटच्या सभेला आपण बऱ्याच सभेला येणार, पण गैबी चौकाची शेवटची सभा आपली. आता मागच्या केलेल्या चुका आपणच दुरुस्त करून द्यायचं, शेवटी रोपटं आपलंच आहे, <laughs> तर त्याच्यावर आपणच निर्णय घ्यावा. आणि त्यासाठी मी आज आपल्या सगळ्यांना सांगतो, हा samarjeet ghatge राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं विचाराचा वंशज म्हणून, त्यांच्या घराण्याचा वंशज म्हणून, स्वर्गीय राजेसाहेबांचा चिरंजीव म्हणून आज आपल्याला म्हणतोय, samarjeet ghatge आपल्या मतदारांकडून मतदान मागत नाही, आपल्या कुटुंबाच्या सदस्याकडून त्यांचा आशीर्वाद मागतोय. आपला लोकसेवक म्हणून एक सेवा करायची संधी हा samarjeet ghatge तुमच्या समोर मागतोय. संविधानिक पद नसताना जे मला करता आलं मी सगळं केलंय. एक संधी ह्या samarjeet ghatgeला द्या, एक संधी कागलच्या गडहिंग्लज उत्तर विधानसभेच्या भविष्यासाठी द्या. आपण सगळी मला ही संधी देणार का? आपल्या कळकळीची विनंती करतो. आणि जर देणार असाल, कोणी चुकीचे वक्तव्य करू नका, शांत राहा.
samarjeet ghatge यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. sharad pawar यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होतोय.
कोल्हापुरात आता मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे ही लढत विधानसभेला दिसेल हे निश्चित आहे. कागलच्या राजघराण्यामधले असलेले समरजित घाटगे हे भाजपमध्ये होते आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत ते.
या समरजित घाटगेला एक संधी द्या आणि एक मुखाने बोला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मात्र भाजपमधल्या